sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यातील जनतेची कामे सुलभ व्हावी यासाठी पालकमंत्री कक्षाचा शुभारंभ करण्यात आला. sindhudurg नगरी येथील कार्यालयाशेजारी पालकमंत्री Nitesh Rane यांचे संपर्क कार्यालय सुरू करण्यात आले. आपल्या दौऱ्यातील एक दिवस या कार्यालयात आपण उपस्थित राहणार असून लोकांची प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी, लोकांची निवेदने घेण्यासाठी इथे आपण उपलब्ध असणार असल्याची माहिती पालकमंत्री Nitesh Rane यांनी यावेळी दिली. त्यासोबत या कक्षामुळे लोकांची कामे गतिमान पद्धतीने होतील असा विश्वास पालकमंत्री Nitesh Rane यांनी दिला.
आज सिंधुदुर्गाच्या ओरस मुख्यालयामध्ये पालकमंत्री कक्षचं उद्घाटन आत्ताच झालेलं आहे. पालकमंत्री कक्ष उद्घाटन करण्याचं आमचं प्रमुख उद्दिष्ट एवढं आहे की प्रशासन आणि सामान्य जनता ह्यांच्यामध्ये कधीकधी काही कामाचा विलंब होतो. या मुख्यालयामध्ये सगळेच कलेक्टरपासून सगळेच प्रमुख जे आमचे प्रशासकीय प्रमुख चेहरे आहेत, अधिकारी आहेत, ते ह्या परिसरामध्ये बसतात आणि म्हणून लोकांची कामं अजून गतिमान पद्धतीने व्हावीत, लोकांना अजून सहकार्य मिळावं, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांच्यासाठी त्या त्यावेळी उपलब्ध व्हावं या उद्दिष्टाने हे पालकमंत्री कक्ष आज आम्ही उद्घाटन केलेलं आहे. या कक्षामध्ये बसण्याच्या माझ्या तारखा आणि माझी वेळ ही निश्चित केली जाईल. त्या पद्धतीने ती वेळ आणि तारीख जनतेला कळवण्यात येईल, जेणेकरून हे कक्षामध्ये पालकमंत्री म्हणून मी कुठल्या दिवशी उपलब्ध असेल. साधारण माझा प्रयत्न एवढा असेल किंबहुना मी निश्चित पद्धतीने की आठवड्यातून एकदा, म्हणजे जे का माझ्या दौरा आहे 2-3 दिवसाच्या दौऱ्यामध्ये एक दिवस या कक्षामध्ये पालकमंत्री म्हणून मी जनतेसाठी उपलब्ध असेन. म्हणून आठवड्यातून एकदा या कक्षामध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी ओरस मुख्यालयामध्ये त्यांची जी काही प्रलंबित कामं आहेत, कुठल्याही आमच्या डिपार्टमेंटकडे कुठली कामं, कुठली पाठपुरावा करायचा असेल तर हाकेच्या अंतरावर आता आम्ही सगळेजण एक दुसऱ्यासाठी उपलब्ध आहोत. राज्य सरकारकडे काही त्यांची मागणी असेल किंवा काही निवेदनं असतील तेही घेण्यासाठी मी इथे उपलब्ध असेल. म्हणून जनतेच्या आयुष्यामध्ये किंवा जनतेची कामं अजून गतिमान पद्धतीने व्हावीत या प्रमुख उद्दिष्टाने आज हे कक्षाचं उद्घाटन आम्ही केलेलं आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.